नमस्कार, स्वागत आहे तुमचं Puneri Vyaktiच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. पुणेकरांचं सर्वात आवडतं ठिकाण म्हणजे पर्वती. पुण्यात राहणारा प्रत्येक पुणेकर आयुष्यात कधीतरी पर्वतीवर गेला नाही असं होत नाही. पुणेकर असून जर तुम्ही पर्वती बघितली नसेल तर पुणे पाहिलेच नाही असं समजायला हरकत नाही. आणि हा डोंगर पुण्याच्या अगदी मध्यवस्तीपासून हाकेच्या अंतरावर आहे. पर्वतीवर जाण्यासाठी एकशे आठ पायऱ्या चढाव्या लागतात. या पायऱ्या अतिशय रुंद आणि फक्त काळ्या पाषाणाचा वापर करून बनवल्या आहेत. पूर्वी पायथ्यापासून मध्यापर्यंत पर्वती येथे हत्तीनी जाता येत असे. त्यामुळे तुम्ही विचार करू शकता की या पायऱ्या किती भक्कम असतील. भव्य अशा या टेकडीवर देवदेवेश्वर, गणपती, पार्वती, कार्तिक स्वामी अशी सुंदर देवालये आहेत. येथे सर्वात मोठे देवालय म्हणजे देवदेवेश्वर मंदिर. या मंदिराच्या चारही बाजूस सूर्य, गणेश, अंबा व विष्णू यांची लहानशी देवालये सुद्धा आहेत. देवळाच्या पश्चिमेस कार्तिक स्वामींचे देवालय असून पलीकडे भगवान विष्णू यांचं देवालय आहे. पर्वती हे बाजीराव पेशवे यांचे पुत्र नानासाहेब पेशवे यांच्या आवडीचं ठिकाण होतं. या स्थानाच्या विकासात त्यांचे खूप योगदान होते. या ठिकाणाविषयी दंतकथा आहे. त्यापैकी एक म्हणजे बाजीराव पेशवे यांची पत्नी काशीबाई यांना पायाची पीडा झाली होती. अशावेळी फार पूर्वीपासून अस्तित्वात असलेल्या या टेकडीवरील पार्वती देवीस नानासाहेबांनी नवस केला व आपल्या आईची पीडा लवकर दूर व्हावी अशी प्रार्थना देवीकडे केली. याचा योग्य तो परिणाम होऊन काशीबाई बऱ्या झाल्या व यानंतर या स्थानाची महती नानासाहेबांना कळाली. त्यांनी पर्वती देवीचे फार भव्य असं देवालय या ठिकाणी बांधलं. दररोज शेकडो पुणेकर पहाटे आरोग्य राखण्यासाठी पर्वती येथे येत असतात. येथील हवा अतिशय शुद्ध असल्याने अनेक विकार बरे होण्याची क्षमता या टेकडीच्या हवेमध्ये आहे असं म्हणतात. पर्वतीच्या चारी बाजूस पसरलेल्या विस्तीर्ण पुणे शहराचं खूप छान दर्शन होतं. दिवाळीच्या रात्री या टेकडीवरून खाली शहरात होणारा दीपोत्सव व रोषणाईचा आनंद घेण्याची मजा काही वेगळीच असते वेगळीच असते. त्यामुळे पर्वती ही पुण्याची शान आहे असं म्हटल्यावर चुकीचं ठरणार नाही. जर तुम्ही पर्वती बघितली नसेल तर एकदा पर्वतीला नक्की भेट द्या. आणि पुण्यातली अशीच विविध ठिकाणची माहिती आम्ही व्हिडिओद्वारे आपल्यासमोर आणणार आहोत. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी तुम्ही आमच्या Puneri Vyakti या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.